वाटाण्याचा आता सीझन संपत आलेला आहे. उन्हाळ्यामध्ये हळूहळू वाटाणे कमी व्हायला लागतात आणि सध्या रेटसुद्धा कमी आहे. तर अशा प्रकारे आपण वाटाणे स्टोअर करून ठेवू शकतो. इथे मी दोन किलो वाटाणे घेतलेले, स्वच्छ निवडून घेतले ते. त्याच्यातले खराब दाणे वगैरे असतील, जे काही असतील ते काढून टाकायचे आणि एका मोठ्या गंजामध्ये मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आपल्याला पाणी पूर्ण उकळून घ्यायचं आहे. बघा इथे मी झाकण ठेवून उकळून घेते पाच मिनिटं. पाणी मी इकडे उकळायला ठेवलेलं आहे. तर दुसरीकडे आपल्याला एका पातेल्यामध्ये किंवा टोपलीमध्ये पाणी घ्यायचं, असं थंडगार किंवा बर्फाचं पाणी घ्यायचं आहे. पाणी आता बघा इथे उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये मी दोन चमचे टाकणार आहे साखर. साखरमुळे काय होतं, गोडवाही येतो आणि कलर एकदम छान असा हिरवागार राहतो त्याचा आपल्या वाटाण्याचा वर्षभर. इथे बघा पूर्णपणे साखर मी विगरून घेणार आहे आणि आता परत एकदा उकळी येऊन देते. पाणी बघा इथे उकळलेलं आहे छान, तर त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे वाटाणे जे निवडले होते त्याच्यामध्ये. बिलकुल आपल्याला खराब वाटाणे घ्यायचे नाही, याच्यामध्ये स्वच्छ निवडून घ्यायचे, पूर्णपणे वाटाणे मिक्स करून घ्यायचे आणि दोन मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून द्यायचे. बघा आपले वाटाणे लगेच होतात, खूप जास्त वेळ नाही लागत त्याला. दोन ते तीन मिनिटामध्येच आपले वाटाणे पूर्ण अशा प्रकारे वरती येऊन जातात. तर आपल्याला पूर्णपणे लगेच आपल्याला याच्यामधून पाण्यातून, गरम पाण्यातून बाहेर काढून घ्यायचे एखाद्या चाळणीवरती आणि थंडगार पाण्यामध्ये लगेच टाकून द्यायचे गरम असतानाच. तर बघा किती छान नॅचरल कलर आलेला आहे, एकदम हिरवागार. तर वर्षभर असाच कलर राहतो या वाटाण्यांचा आणि वर्षभर आपण अशा प्रकारे स्टोअर करून आपण ठेवू शकतो. जेव्हा लागलं तेव्हा पाच मिनिटं वरती काढून ठेवायचं आणि यूज करायचं. पूर्ण पाणी मी बाहेर काढून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण पाणी पाणी गाळून घ्यायचं चाळणीच्या मदतीनं आणि बघा आपले वाटाणे छान असे तयार झालेले आहेत. तर पूर्ण पाणी निथळून द्यायचं आहे. कोरडे करून झाले की आपण याला स्टोअर करू शकतो. तर कलर बघू शकता तुम्ही, जे वाटाणे आपण दोन्ही वाटाण्यामधला फरक तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम कोरडे झाले की आपण याला एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा मग झिपलॉक बॅग असतात त्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकतो. तर माझ्याकडे ती बॅग नाही आहे झिपलॉक, तर मी काय करत असते, जे टाटा नमकचे येतात बॅग आजकाल, याला सुद्धा झिपलॉक राहतात, याच्यामध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो आणि छान राहतात आपले वाटाणे. तिथे बघा याला सुद्धा बॅग आहे, तर याच्यामध्ये मी सगळे स्टोअर करून ठेवत असते आणि आपल्याला याच्या याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. तर असे सगळे भरून घ्यायचे आणि इथे बघा सगळे भरून झाल्यानंतर आपण पुन्हा टाईट असं याला पॅक करून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये आपण ठेवू शकतो. तर तुम्ही जर वाटाणे असे स्टोअर करायचे असतील किंवा वर्षभर तुम्हाला आवडत असतील तर नक्की अशा प्रकारे स्टोअर करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. Thank you.